नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं परत एकदा युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. एक छोटीशी माझ्याकडून मिस्टेक झाली होती, ते पहिल्यांदा करेक्ट करतो. मी वनरक्षक व्हायचंय असं लिहिलेलं आहे, पण जी नोटिफिकेशन आली आहे ती वनसेवकाच्या बाबतीत आली आहे. ओके, कशाची? वनसेवकची आलेली आहे आणि वनसेवकाला हाईटची काही गरज नसते. ओके, आता दोन तीन पॉईंट तुम्हाला लगेच लगेच कव्हर करणार आहे मी. ज्या मुलांचं स्वप्न आर्मीमध्ये अग्निवीर असेल, पोलीस भरतीमध्ये युनिफॉर्म खाकी असेल किंवा वनरक्षक किंवा वनसेवक या पदावरती निवडलं जायचं असेल, ते विद्यार्थी माझ्यासोबत ऑफलाईन मध्ये देखील कनेक्ट होऊ शकता. ओके, वनसेवक पदाच्या बाबतची जी नोटिफिकेशन आहे ते मी परत करेक्शन करतो. वनरक्षक चुकून झाले माझ्याकडून. वनरक्षकासाठी एकशे त्रेसष्ट हाईट लागते, हे एकदम करेक्ट आहे. पण सध्या जे नोटिफिकेशन पडले ते आहे वनसेवकाच्या बाबतीतलं. तब्बल वनसेवकाच्या बारा हजार नऊशे एक्क्याण्णव रिक्त पदाच्या बाबतीतली माहिती आहे. एवढे मोठे पद रिक्त आहेत तर आपण समजून चलूयात की ह्याच्या जवळपास तरी मोठी जाहिरात येणार आहे, म्हणजे ह्या आकड्याच्या जवळपास तरी. ओके, तर वन विभागामध्ये वनरक्षक असेल, वनसेवक असेल किंवा पोलीस भरती असेल भविष्यातली, ज्याला ग्राउंडमध्ये पण आउट ऑफ आणि लेखीमध्ये पण चांगले तगडे मार्क घ्यायचे आहेत, आणि ज्या पोरांचं स्वप्न आर्मीमध्ये असेल अग्निवीर एस एस सी जीडी या पदांसाठी किंवा बाकीचे जे सगळे पद आहेत त्या सगळ्या पदांचं, त्यांनी माझ्याशी ऑफलाईन मध्ये कनेक्ट व्हा. कारण ज्या पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये रिझल्ट आणलेले आहेत, जसं की कालच न्यायालय भरतीचा रिझल्ट लागला, त्याच्यामध्ये आपले पन्नास पेक्षा जास्त विद्यार्थी निवडले गेले आहेत. यांची सगळी माहिती मी टेलिग्रामला शेअर केली आहे, तुम्ही पाहू शकता तिथं. त्याच पद्धतीनं ज्या गरीब घरातल्या पोरांचे स्वप्न असतात, माझ्यासारख्या शेतकऱ्याची मुलं असतील किंवा कामगारांची किंवा मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलं ज्यांना नोकरी पाहिजे असेल, त्यांनी नक्कीच या ऑपॉर्च्युनिटीचा भविष्यात विचार करणं गरजेचं आहे. ओके मित्रांनो, ही आपली ऑफलाईन अकॅडमी आहे नांदेड जिल्ह्यामध्ये. ज्यांना अगदी बेसिक पासून तयारी करायची आहे त्यांनी ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात. इथं मी निवासी व्यवस्था, ग्राउंड आणि त्याचबरोबरीनं दोन मजली बिल्डिंग, जिथं तुम्हाला लेखीची पण तयारी अगदी टू the point basic पासून, सर मी शून्य आहे तर शून्यातून सुद्धा तयारी करून घेतली जाणार आहे. ज्यांना माझ्यासोबत ह्याची संपूर्ण तयारी करायची आहे त्यांनी लवकरात लवकर नांदेड गाठा. नांदेडचा सेंटर पॉइंट श्रीनगर इथं आपली अकॅडमी आहे. या नंबरवरती पहिला कॉल करून तुम्ही येऊ शकता. ओके, आता या वनरक्षक पदाची माहिती आणि सोबत तुम्हाला आणखी गुड न्यूज सांगणार आहे. मी आज तुम्हाला अगदी भारी व्यक्तिमत्वाशी भेटू भेट घालणार आहे, जे स्वतः ब्लॅक कमांडो होते. ओके, ब्लॅक कॅट कमांडो म्हणतात त्यांना, आणि जे अगदी तगडं त्यांचं फिजिकल असतं. यांनी मागच्या वर्षभरामध्ये भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांचं पोलीस भरतीमध्ये ग्राउंड आउट ऑफ पर्यंत घेऊन गेलेलं आहे. ज्यांचे ग्राउंड वीस बावीस पंचवीस होते त्यांना सुद्धा त्यांनी चाळीस प्लस पंचेचाळीस प्लस पर्यंत ग्राउंड घेऊन गेला आहे. ओके, तर तुम्हाला देखील पोलीस भरतीचा आणि आर्मीचा आणि इतर वनरक्षक किंवा वनसेवकचं तयारी करायची असेल ते विद्यार्थी माझ्यासोबत कनेक्टेड राहू शकतात. ओके, सरांची माहिती मी तुम्हाला थोडक्यात त्यांना भेटवणारच आहे प्रत्यक्षात. ओके, सगळ्यात पहिल्यांदा आपण नोटिफिकेशन काय ते पाहूयात. ओके, नोटिफिकेशन बघून घ्या.
वन व्यवस्थापनामध्ये, ओके, वन व्यवस्थापनामध्ये वनमजूर या संवर्गाची आवश्यकता व सहभाग याबद्दलचा आहे. प्रस्तुत प्रकरणी क्षेत्रीय स्तरावरून प्राप्त आकडेवारीच्या आधारे वन विभागात बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनसेवकांची पदे, जे चुकून मी वनरक्षक केले ना ते वनसेवक आहे बरं का, वनसेवकाची पदे निर्माण करण्याबाबतचा प्रस्ताव संदर्भित शासना शासनास सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाचे वन विभागाने ह्या पदांचा तपशील नमूद केलेला आहे. हे सगळं मी टेलिग्राम टाकले, याच्यामध्ये तुम्हाला वन विभाग दिसतील आणि त्याच्यानुसारच्या रिक्त जागा दिसतील. अशा टोटल रिक्त जागा ह्या बारा हजार नऊशे एक्क्याण्णवच्या आसपास आहेत. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना माझ्यासोबत तगडी तयारी करायची ना त्यांनी लवकरात लवकर नांदेड गाठा. टू the point basic पासून मी तुमची तयारी त्याच्यात करून घेणार आहे. ओके, आता व्हिडिओच्या एंडला मी एका व्यक्तिमत्वाला भेटू घालणार आहे ज्यांनी आपल्या देशसेवेमध्ये तब्बल सतरा वर्ष आठ महिने देशसेवा केलेली आहे आणि आता सुद्धा ते त्यांच्यासारख्याच बॅकग्राऊंडच्या म्हणजे आपल्यासारख्या बॅकग्राऊंडच्या मुलांना देशसेवेसाठी घडवत आहेत ग्राउंडमध्ये आणि त्यांची देखील हीच इच्छा आहे की गोरगरिबांचे पोरं सुद्धा सरकारी नोकरीला लागली पाहिजेत. तर मी सरांना welcome करत आहे. सर प्लीज, तांबोळी सर नाव आहे त्यांचं, तांबोळी सर प्लीज welcome. आमच्या विद्यार्थ्यांना थोड्या शब्दामध्ये मार्गदर्शन करावं.
जय हिंद सर.
जय हिंद सर.
जय हिंद दोस्तो, मी तांबोळी शादुल, ब्लॅक कॅट कमांडो, तसेच भारतीय सेनेमध्ये सतरा वर्ष आठ महिने ही भारतीय सेनेमध्ये मी सेवा केलेली आहे. तसेच U N mission UNIFIL, United Nation Interim Force in Lebanon, एक आपल्या भारतातर्फे युएन मिशनमध्ये भारतातर्फे जवान पाठवतात, त्याच्यामध्ये माझं सिलेक्शन झालेलं आहे. मी विदेशमध्ये लेबनॉन, इस्रायल, सिंगापूर, मलेशिया आहे या चार कंट्रीमध्ये मी देशसेवा केलेली आहे भारतातर्फे. आता मी सध्या पवन देशपांडे सर सोबत अकॅडमी सोबत जुळलेला आहे. पवन देशपांडे ते तुम्हाला सर सर्व काही माहित आहे, ऑनलाईन किंग आहेत पवन देशपांडे सर महाराष्ट्राचे. आणि दोघांचं कॉम्बिनेशन एक झालेलं आहे, लेखी प्लस ग्राउंड हे दो दोन्ही तराजू बराबर झालेले पाहिजेत. पोलीस भरतीमध्ये सोळाशे मीटर, शंभर मीटर आणि गोळाफेक, मुलीसाठी आठशे मीटर, शंभर मीटर गोळाफेक हे कसं आउट ऑफ करता येईल? जे मुलं वीस मार्क, पंचवीस मार्क, बावीस मार्क, तीस मार्क घेतात त्यांना पंचेचाळीस प्लस आउट ऑफ करून ग्राउंड करून घेण्याची माझी पूर्ण पूर्ण मी तुम्हाला हमी देतो. तसेच वनरक्षकामध्ये पाच मिनिटामध्ये सतरा मिनिटामध्ये पाच किलोमीटर कसं आउट ऑफ करता येईल, तुमचे प्रत्येक इव्हेंट, प्रत्येक स्टेप हे सर्व मी स्वतः मी करून घेणार आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पवन देशपांडे सरांच्या अकॅडमीला जॉईन व्हा आणि आपलं उज्ज्वल भविष्य पूर्ण करा, आपल्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करून घ्या आणि मी तुम्हाला नोकरीची शंभर टक्के हमी देतो. जय हिंद. जय हिंद सर.
Thank Jai Hind sir, Jai Hind. Thank you sir. सरांचा आवाज बघितल्यानंतर आणखी थोडंसं तुम्हाला लक्षात आलं असेल, दमदार आवाज आणि दमदार तयारी तुमची होणार आहे. ओके, तर ज्यांचं स्वप्न आर्मी असेल, नेव्ही असेल किंवा आर्मी असेल, अग्निवीर असेल, त्याचबरोबर वनरक्षक, वनसेवक आणि त्याच पद्धतीने पोलीस भरती, त्यांनी माझ्यासोबत लवकरात लवकर अटॅच होऊ शकतात. ओके, चलो बाकी सगळी माहिती घेऊन मी नंतर परत तुम्हाला भेटतो. ओके, करेक्शनचा व्हिडिओ होतो तर करेक्शन घेऊन आलेला आहे. चलो thank you, जय हिंद मित्रांनो, thank you.